तथा प्रसिद्ध बिल्डर मंगलप्रभात लोढा यांनी आपल्या पलावा सिटीसाठी या प्रोजेक्टसाठी गाव खोनी पाडग्याचा पाडा कल्याण येथील फराड परिवाराची मालकी हक्काची बावीस एकर शेतजमीन खोटी कागदपत्रे बनवून घेतले असल्याचा दावा संदीप अप्पा फराड यांनी केला आहे. दोन हजार सात साली नामांकित बिल्डर मेसेर्स लोढा यांनी पलावा सिटीच्या प्रोजेक्टसाठी निरजेगाव नेसर ते गाव खोनी परिसरापर्यंत असणारी जमीन शेतकऱ्याकडून जमीन खरेदी करत होते. त्यावेळी फराड परिवाराच्या ओळखीच्या काठवले नामक व्यक्तीकडून फराड कुटुंबाच्या नावाने असणारी बावीस एकर जमीन ही बनावट कागदपत्रे बनवून विकत घेतली. ही बाब जेव्हा संदीप फराड यांना समजली तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना एकत्र करत तत्काळ संबंधित विभागात तक्रार दाखल केली. यावेळी आपल्यावर संदीप आप्पा फराड यांनी तक्रार दाखल केल्याचा राग मेसेर्स लोढा यांनी धरत त्यांच्या काही गुंडांनी आपल्याला मारहाण केली असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. यावेळी सदर प्रकरणात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे तत्कालीन महापौर रमेश सुकऱ्या म्हात्रे यांनी मध्यस्थी करत दोन हजार अकरा साली सदर जमिनीचा सौदा हा पंधरा कोटीच्या वर तडजोड केली आहे. या झालेल्या मीटिंगमध्ये लोढा बिल्डरच्या वतीने राजेंद्र लोढा हे उपस्थित होते. यावेळी फराड कुटुंबियांना तीस लाख रुपये धनादेश व पंधरा लाख रुपयाची रोख रक्कम दिली असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यानंतर उर्वरित रक्कम मागण्यासाठी आम्ही मुंबई ठाण्यात असलेल्या कार्यालयात जाऊन लोढा डेव्हलर्सचे मालक सर्वेसर्वा श्री मंगलप्रभात लोढा, अभिषेक लोढा यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची भेट होऊ दिली नाही. त्यामुळे लोढा बिल्डरने आमची फसवणूक करून आमची चौदा कोटी पंचावन्न लाख रुपयाचे देणे दिले नाही. आम्ही शासन दरबारी न्याय मागितले असता आमच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला व आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याची गंभीर दखल घेऊन केंद्र सरकार तसेच महाराष्ट्र राज्य सरकारने आमच्यावर झालेल्या मारझोडीचा, अन्यायाचा व फसवणुकीचा गंभीर दखल घेत आमच्या आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
मी संदीप आप्पा फराड माझ्या परिवारासह भारत सरकार व भारतीय जनतेकडे न्याय मागत आहोत. महाराष्ट्राचे प्रसिद्ध बिल्डर श्री मंगलप्रभात लोढा यांनी आमच्यावर अन्याय करून आमची बावीस एकर जमीन हडप करून गुंडांमार्फत आम्हाला बेघर करत आहोत. आम्ही फराट परिवार पागड्याचा पाडा, गाव खोनी, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे राहत आहोत. येथे आमच्या कायम वहिवाटीची बावीस एकर शेती आहे. या शेतीत आम्ही कायम पीक पाणी घेत आलो आहोत. सन दोन हजार सातमध्ये डोंबिवली पूर्व येथील निलजे घेसर पासून गाव खोनीपर्यंत पलवा सिटी नावाचा मोठा प्रोजेक्ट चालू केला. यासाठी त्यांनी आसपासच्या जागा विकत घेणे चालू केले. आमच्या मालकीची वहिवाटीची बावीस एकर शेत जमीन, त्यात आम्ही कायम पीक पाणी घेत आलो आहोत.
त्याचे खोटे पेपर बनवून काट काठावलेकडून लोढा बिल्डर्स विकत घेतले. असे नोंदणीकृत खरेदी खत दोन हजार अकरामध्ये बनवले. गोष्ट आम्हाला जेव्हा कळाली तेव्हा लोढा बिल्डरचे गुंड आम्हाला घरातून हाकलण्यासाठी आले. आम्ही या विरोधात कायदेशीर तक्रार संबंधित महसूल कार्यालयात केली. यांचा राग लोढा यांच्या गुंडांनी माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. विषय न वाढवण्याच्या वाढवण्याचे असं त्यांना केडीएमसीचे तत्कालीन महापौर श्री रमेश सुखऱ्या म्हात्रे यांनी स्वतःहून आमच्याशी संपर्क साधला व लोढा बिल्डर्स बरोबर तडजोड करून व विषय न वाढवण्याचे सांगून लोढा बिल्डर्सने आमच्यात पंधरा करोड रुपयाच्या वरती तडजोड करून घेतली आणली. बदल्यात आम्ही लोढाच्या दोन हजार अकराच्या बावीस एकर शेतीच्या नोंदणीकृत खरेदी खतास मान्यता द्यायची लोढा बिल्डर्सने आम्हाला तुकड्या तुकड्याने पंचेचाळीस लाख रुपये देण्यात आले. आमच्या सर्व पराड परिवारांना परिवाराकडून स्वतंत्र मान्यता पत्र नोंदणीकृतरित्या करून घेतल्या. बिल्डर्स रा राजन लोढा यांनी बाकीची चौदा करोड पंचावन्न लाख एक महिन्यात देतो असे सांगितले. परंतु एक ते चार महिने गेले पण आम्हाला एकही रुपया मिळाला नाही. आम्ही श्री रमेश सुखऱ्या म्हात्रे व लोढा बिल्डर्स यांच्या डोंबिवली, मुंबई, ठाणे येथील कार्यालयात अनेक फेऱ्या मारल्या. तो आम्हाला आमची उर्वरित रक्कम न देता उलट आम्हालाच घर खाली करण्यासाठी गुंड धमकावू लागले. आम्ही पुन्हा पोलीस प्रशासन व महसूल खाते तसेच महाराष्ट्र सरकारकडे लेखी तक्रार केली. दोन हजार बारामध्ये पुन्हा माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. पर्यंत पोलीस प्रशासन, महसूल खाते, महाराष्ट्र सरकार तसेच न्यायालयात न्याय व परिवाराची सुरक्षेसाठी विनंती करत फिरत आहोत. आम्हाला न्याय तर मिळाला नाही, पण मानपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस आम्हालाच गुन्हेगार ठरवत आहेत. लोढा बिल्डर्स व पोलिसांना पोलीस गुंड्यांना वापरून आमच्या मालकी हक्काची कायम वहिवाटीची बावीस एकर जमीन, जिचा आजचा मूल्यभाव दोनशे करोडपेक्षा अधिक आहे, आता तर कब्जा करण्याचे असीम काम चालू केले. या जागेत बांधकामही चालू केले. गडगंज श्रीमंत व महाराष्ट्राचा मंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांनी चालवलेल्या अत्याचारापासून आम्हाला वाचून संरक्षण द्या ही नम्र मिळवण्यासाठी जनतेच्या दरबारी आलो आहे.
याविषयी मेसर्स लोढा अँड डेव्हलपर्स यांच्या संबंधित व्यक्तीशी संपर्क तसेच त्यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तो होऊ शकला नाही.
नमस्कार, मी प्रशांत सासरे, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आहोत कल्याणमधील गाव खोनी या ठिकाणी या ठिकाणी म्हटलं तर अ, जो प्रसिद्ध बिल्डर आहे लोढा, लोढाचा प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू आहे. ही जमीन संपादित करण्यासाठी दोन हजार सात ते दोन हजार चोवीस पर्यंत लोढाने अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. या जमिनीमध्ये जे गाव खोनी आहे त्या ठिकाणी अ, जे शेतकरी आहेत फराड, त्यांची जमीन घेण्यासाठी लोढाकडून जवळपास त्यांना पंधरा करोड रुपये देण्याची रक्कम जी देण्यात येणार होती, परत पासून दोन हजार चोवीस पर्यंत शेतकऱ्याची फसवणूक होते. शेतकऱ्याची दखल प्रशासनाने नाही घेतली ना कोणी घेतली. आज त्यांच्या जो झालेला अन्याय आहे तो सरकारने दूर करावा किंवा लोढाच्या माध्यमातून त्यांची जी जमिनीची मिळकत आहे ती त्यांना परत मिळावी.